केला असेल. ज्यांनी नाही केला त्यांनी नक्कीच सेवा आवर्जून करा. आपला गीतेचा पंधरावा अध्याय, चॅप्टर फिफ्टीन, पंधरावा, तो आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की श्रवण करा. त्याचे अगणित फायदे तुम्हाला मिळतील. जास्तीत जास्त भक्तांनी live येण्याचा प्रयत्न करा. भक्तांनो लक्षात घ्या, स्वामी सेवेत आल्यावर आपल्या एक एक समस्या ह्या सॉल्व्ह होत जातात, हे गोष्ट लक्षात घ्या. आपल्या ज्या काही समस्या आहे, आपल्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आहे ते हळूहळू कमी व्हायला लागतात स्वामी सेवेने, दत्त सेवेने. दत्तगुरू स्वामी असतील, दत्तगुरू असतील, शंकर महाराज असतील, जे काही आपले गुरुस्थानी असतील त्यांच्या सेवेत जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्या आयुष्यातील समस्या हळूहळू या कमी व्हायला लागतात. हे तुम्ही स्वतः अनुभव घेतल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. तुम्ही सेवेत या, सेवेकरी व्हा, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. <clears throat> आता लहान मुलापासून ते म्हणजे उतार वयातील जो प जो काही मनुष्य आहे तो ज्याच्या त्याच्या परीने संघर्ष हा करत असतो. प्रत्येकाला प्रॉब्लेम्स आहे आयुष्यामध्ये. लहान मुलगा हा पण त्याच्या त्याला काही हेल्थ इश्यू असतील, काही असेल, पण तो पण त्याला पण तो त्याच्या जीवनाशी झगडत असतो. कोणी असो, कोणताही व्यक्ती त्याच्या आयुष्यात अनेकविध प्रॉब्लेम्स आहेत. तर त्या प्रॉब्लेम्सचा आपल्याला सोल्युशन हवं आहे तर आपण स्वामी सेवेत आलं पाहिजे, दत्तगुरूंची सेवा केली पाहिजे, गुरूंची सेवा केली पाहिजे. गुरुसेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. <coughs> मोस्टली आपण काय करतो, जास्तीत जास्त लोक काय करतात की लोक काय म्हणतील, म्हणजे लोकांच्या विषयी जास्त विचार करण्यात वेळ घालवतात. लोकांच्या विषयी जास्त विचार करण्यात वेळ घालवतात. इन the sense आपण स्वतःला <coughs> स्वतः डेव्हलप करायला वेळ देत नाही, पण लोक काय, याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, ह्या गोष्टीतच खूप वेळ घालवतात. हे पूर्णतः चुकीचं आहे. काय होतं, आपल्याला आपली कर्म कमी नसतात, आपण दुसऱ्यांची कर्म ओढून घेतो. आपल्याला आपली कर्म कमी नसतात, आपण दुसऱ्यांची कर्म ओढून घेत असतो. दुसऱ्यांच्या विषयी अजिबात विचार करायचा नाही. जो तो त्याच्या त्याच्या जागेवर व्यवस्थित असतो. प्रत्येकजण प्रत्येकजण आयुष्यात त्याच्या त्याच्या परीनं जीवन जगत असतो आणि संघर्ष हा प्रत्येकाला करावा लागतो. संघर्ष जो काही पृथ्वीतलावर मनुष्य जन्माला आलेला आहे त्याला प्रत्येकाला संघर्ष करावा लागतात. बिना संघर्षाचा तुम्हाला कोणीही सापडणार नाही. संघर्ष हा प्रत्येकालाच करावा लागतो आणि आयुष्यात खूप पेशन्स धरावं लागतं. पेशन्स, संयम, संयम. तुम्हाला म्हटलं इन्स्टंट असं मॅगीसारखं तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळत मिळणार नाही. पेशन्स खूप महत्त्वाचं असतात. तुमच्याकडे जर पेशन्स नसतील तर काहीही उपयोग नाही, कारण प्रत्येक गोष्ट ही तुम्ही जेव्हा संयम धरतात तेव्हा ती तुम्हाला अगोदरच्यापेक्षाही चांगली मिळत असते. ते एक म्हण आहे ना, संयम हा आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे. पेशन्स हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणतीही गोष्ट करा, पेशन्स धरा, बघा तुम्हाला ती गोष्ट नक्कीच मिळेल. आणि जळाऊ वृत्ती कोणीही ठेवायची नाही. शेजारच्यांनी गाडी घेतली, यांनी हे घेतलं ते घेतलं, मला पण ते घ्यायचं, ही गोष्ट पूर्णतः चुकीची आहे. आपण आपल्या आयुष्यात बघायचं, दुसऱ्यांच्या आयुष्यात जास्त डोकवायचं नाही. आपली कर्म ही आपणच सॉल्व करायचे असतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि एक गोष्ट मला सर्वांना सांगायला खूप आनंद होतोय की मला दत्तगुरूंनी, स्वामींनी दृष्टांत दिलेला आहे. मी त्यांच्या स्थानी गेलेले गिरनारला, गिरनार चढत असताना गिरनार म्हणजे मला त्यांनी दृष्टांत दिलेला आहे, साक्षात दत्तगुरूंनी आणि स्वामींनी.
हे कसं होतं आपल्या आयुष्यात, म्हणजे आपण एक एक गोष्ट सगळं मूळ जिथं आहे ना, मूळ आपल्या आयुष्याचं मूळ कुठे आहे हे शोधण्याचा प्रयत्न करा. आपला जन्म कशासाठी झालेला आहे. विरा विनाकारण निरर्थक गोष्टीत वेळ घालू नका. जास्तीत जास्त तुम्ही जर स्वामी सेवेत आला ना, तुम्हाला सेवेची अनुभूती येईल आणि तुम्हाला गोडी लागेल. महत्त्वाचं, तुम्हाला गोडी लागेल, स्वामी सेवेची गोडी लागेल. तुम्ही अध्यात्म आध्यात्मिक असा किंवा आस्तिक असा किंवा नास्तिक असा, पण तुम्ही सरळ मार्गी असायला हवे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अंडरलाईन करा हवे तर ह्या गोष्टीला. तुम्ही आस्तिक असा वा नास्तिक असा, पण तुम्ही सरळ मार्गी असायला. सरळ मार्गी इन the sense याच्या त्याच्या फंद्यात पडायचं नाही, कुणाचं वाईट वाकडं करायचं नाही. आपलं सरळ मार्गी म्हणजे आपलं काम भलं आणि आपण भलं. उगाचच कुणाला कुणाच्या पाठीमागे बोलणे, कुणाची निंदा नालस्ती करणे, उगाचच ते काय होतं हे तुम्हाला आत्ता लक्षात येणार नाही, कारण आपल्या सूक्ष्मात सूक्ष्मातील अधिक सूक्ष्म कर्माचा हा प्रभाव आपल्या आयुष्यावर पडत असतो. तो वरती बसलेला चित्रगुप्त तो आपल्या सर्व पाप पुण्याचा लेखा राईट करत असतो. ही गोष्ट लक्षात घ्या. मंगलमूर्ती विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नक्कीच ताई, तुम्ही सेवा चालू केली तरीही मंगलमूर्ती नाही, मूर्ती नाही मूर्ते, मंगलमूर्ते विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा. तर खूप छान सेवा ही. रोज एकशे वीस एकशे एकवीस वेळा बोलायचा हा मंत्र आणि एकशे वीस दिवस कंटिन्यू ही सेवा करायची. बघा तुम्हाला अनुभूती नक्की येईल. बाप्पा तुमच्या आयुष्यातील संकट हे कमी करणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. येस, मंगलमूर्ते विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. नक्कीच ताई, खूप छान सेवा आहे, नक्की करा तुम्ही, तुम्हाला सेवेचा अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ. आणि जास्तीत जास्त नामस्मरणावर भर द्या, जास्तीत जास्त नामस्मरणावर भर द्या. तुम्ही कसा श्वासोश्वास घेताय सोडताय हे ऑटोमॅटिक होतं, तसं नामस्मरणसुद्धा हे ऑटोमॅटिक झालं पाहिजे. तुमची कोणतीही देवता असेल, इष्टदेवता असेल, कुलदेवता असेल, तुम्ही ज्या देवतेला मानत असाल त्या देवतेचं तुमचं नामस्मरण हे घडलंच पाहिजे आणि ते मनापासून घडलं पाहिजे. वरचेवर नामस्मरण करायचं नाही, मनापासून नामस्मरण करायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. आणि स्वामी चरित्र सारामृत हे संपूर्ण आपल्या चॅनलवर आहे, ते नक्की श्रवण करा. याचा फायदा नक्कीच तुमच्या आयुष्यात होईल. आणि दैनंदिन नित्यसेवा आहे ही. स्वामींचे नामस्मरण आणि स्वामी चरित्र सारामृत हे नक्की श्रवण करा, तुम्हाला याचा नक्की चांगला अनुभव येईल. आणि आपली कुलदेवतेची सेवा, आपली कुलदेवी असेल, आपली कुलदैवत असेल, आपली कुलदेवी कुलस्वामिनी आई दुर्गा सप्तशती संपूर्ण पारायण आहे आपल्या चॅनलला, नक्की श्रवण करा, कारण श्रवणाचेच पारायणा इतकेच फायदे आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि खंडेरायाची अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा मल्हारी सप्तशतीचे पारायण आपल्या चॅनलवर आहे, नक्की श्रवण करा, नक्कीच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल. आणि आपल्यातील मीपणा हा कमी करा. मी हे केलं, मी ते केलं, मी हे करतो, मी ते करतो, ह्या गोष्टी सोडून द्या. करता करविता तूच एक स्वामीनाथा, माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. आपण निमित्त मात्र असतो, करता करविता स्वामी ही गोष्ट लक्षात घ्या. करता करविता स्वामी आहेत ही गोष्ट लक्षात घ्या. आपण निमित्त मात्र असतो. एखादी गोष्ट तुम्ही छान केली, खूप छान केली, पहिल्यापेक्षाही छान केली, नक्कीच तुम्ही करायलाच पाहिजे, पण ते करते पण तुम्ही तुमच्या स्वतःकडे घेऊ नका. स्वामींच्या चरणी समर्पित करायला शिका, आपल्या देवाच्या चरणी समर्पित करायला शिका. स्वतःकडे कोणताही कर्ता भाव ठेवू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्यातील जे काही षडरूप आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे जितके कमी करता येतील तितके कमी करा. हे एकदम शक्य नाही, हळूहळू हळूहळू होणार, पण नक्की होणार. तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवतच नाही तर गोष्टी कशा पॉसिबल होतील. तुम्ही डिसाईड करा. तुमची स्पर्धा इतरांशी नसून स्वतःशी स्पर्धा ठेवण्याचा प्रयत्न करा. हे वाक्य अंडरलाईन करा. आपली स्पर्धा ही इतरांशी नसून आपली स्पर्धा ही आपल्याशी स्वतःशी आहे. आपण स्वतःला कसं डेव्हलप करतोय, आपण स्वतःला कसं आध्यात्मिक मार्गात आणतोय, हे सगळं आपल्यावर डिपेंड आहे. आणि आपल्याला जे काही दुःख मिळतात, आपल्याला जे काही दुःख मिळतात, जे काही दारिद्र्य, ते सर्व आपलीच कर्माची फळं असतात, ही गोष्ट लक्षात घ्या.
आपली कर्म ह्या जन्मीचे असतील, मागच्या जन्मीचे असतील, आपल्याला हा जन्म आठवतो, लहानपणीचं सुद्धा आठवत नाही, कुणाकुणाला आठवत असेल, पण आपल्याला जी काही कर्माची फळं असतात ती आपलीच कर्माची फळं असतात, मागच्या जन्मीचे पण असतात. ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळं स्वामी सेवेत आल्यावर आपली दुःख ही कमी होतात. स्वामी आपल्या आयुष्यातून दुःख दूर करतात, ही गोष्ट लक्षात घ्या. खूप छान तुम्ही नामस्मरण करताय. मंगलमूर्ती विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा. खूप छान करा, तुम्ही नामस्मरण करा. तुम्हाला नक्कीच गणपतीराया विघ्नहर्ता तोच सुख करताय, दुःख हरताय, सुखही देणारा तोच आहे आणि दुःखही हरणारा तोच आहे. असा गणपतीराया नक्कीच तुमच्या आयुष्यातील दुःख दूर करल, विघ्न दूर करल आणि तुमच्यावर कृपा करल. नक्कीच ही सेवा तुम्ही करा. आणि क्रोधित तर अजिबात व्हायचं नाही, जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. परिस्थिती सर्व मार्गाने येते, परिस्थितीशी हतबल न होता सतसत विवेक बुद्धी कशी जागृत राहील, प्रत्येक ठिकाणी सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवा आणि जीवन व्यतीत करा आणि आनंदाने व्यतीत करा. कारण हा दिवस, हा वार तुमच्या आयुष्यात पुन्हा येणार नाही. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख आणि हा वार शनिवार हा तुमच्या आयुष्यात परत कधीही येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आलेल्या जीवनाचा असा सदुपयोग करून घ्या. आपला जन्म कशासाठी झाला आहे, आपलं या भूतलावर का आलोय, आपल्या आयुष्याचा पर्पज काय आहे, ही गोष्ट लक्षात घ्या भाविकांनो. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रात्रीचे दहा वाजता आहे. ही वेळ आणि हा दिवस पुन्हा आपल्या आयुष्यात येणार नाही. आलेला क्षण आनंदाने व्यतीत करा, कारण हा दिवस पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार हा दिवस तुमच्या आयुष्यात पुन्हा कधीच येणार नाही. त्याच्यामुळे आलेल्या दिवसाचा सदुपयोग करून घ्या, आनंदाने जीवन व्यतीत करा, स्वामी सेवेत या, नामस्मरणात राहा, ही गोष्ट लक्षात घ्या. आजचा दिवस गेला गेला, पण तुम्ही दुःखी मात्र कधीही होऊ नका.
पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस तुमच्या आयुष्यात परत कधीच येणार नाही. त्याच्यामुळं प्रत्येक क्षण हा आनंदाने जगायला शिका. प्रत्येक क्षण प्रत्येक क्षण हा आनंदाने जगायला शिका आणि स्वामी सेवेत यायला शिका. आणि स्वामी अनुभव देतात, स्वामी प्रचिती देतात, अनुभव देतात. स्वामी अनुभव देतात, प्रचिती देतात. फक्त आपली सतसत विवेकबुद्धी ही जागृत असायला हवी. आपली सतसत विवेकबुद्धी ही जागृत असायला हवी. कान आणि डोळे उघडे असायला हवे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्त हो, चॅनलला जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट live सेशनला. नेक्स्ट live सेशनला भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या आणि श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.